आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
जागृत ग्राहक राजा संस्थेचा कार्यकर्ता अभ्यास वर्ग संपन्न. सध्याच्या युगात सर्वच क्षेत्रात ग्राहकांची फसवणूक व अडवणूक वाढली आहे. त्याविरुद्धची लढाई ग्राहकाला स्वतःच लढावी लागेल, त्यासाठी त्याला जागृत करावे लागेल, असे प्रतिपादन राज्याध्यक्ष दिलीप फडके यांनी केले. ते शिवकृपा मंगल कार्यालय, कोरेगाव येथे जागृत ग्राहक राजा संस्थेचा सातारा जिल्हा कार्यकर्ता अभ्यासवर्ग कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी राज्य संघटक दिलीप पाटील, महिला संघटक शैलाताई शिडीमकर, राज्य सचिव प्राध्यापक नागनाथ स्वामी, निवृत्त तहसीलदार माधव गावडे, जिल्हाध्यक्ष विद्याधर कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विविध ग्राहक समस्या व इतर सामाजिक विषयांवर गटचर्चा व शंका समाधान झाले. तसेच यावेळी कोरेगाव तालुका कार्यकारिणी निवडण्यात आली. या अभ्यासवर्गास प्रकाश शिंदे, चंद्रहार निकम, गजानन गिरी, निलेश वांडे, लक्ष्मण राजमाने, किरण जाधव, विनोद लोहार, विक्रमसिंग काळे, दत्ताजी देसाई, श्रीमंत शिंदे, किशोर बर्गे, राजेंद्र वर्गे, अंकुश चव्हाण, प्रल्हाद करपे यांच्यासह जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोरेगाव तालुकाध्यक्ष रविराज खोचे यांनी केले, तर आभार फलटण तालुकाध्यक्ष प्राध्यापक सतीश जंगम यांनी केले, तर सूत्रसंचालन जिल्हा संघटक प्राचार्य विक्रम शिंदे यांनी केले.
जिल्ह्याच्या, शहराच्या जिथे क्राईमचं टेबल आहे अशा टेबलला पोलीस खात्यामध्ये तक्रार जर नोंदवली तर तुम्हाला महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने नक्की काहीतरी निकाल लागतो. निदान ते सांगतील, अमक्या अमक्या ठिकाणी दिलीप फडके नावाचा माणूस बसलाय, त्यांनी तुम्हाला फोन केला होता, हा त्याचा नंबर, पुढे काय करायचं करा. त्याच्यावरून आपण कंझ्युमर कोर्टात केस दाखल करू शकतो. तर जर अशी फसवणूक झाली तर कुठलाही विचार मनात न आणता तात्काळ सायबर क्राईमला रिपोर्ट करा, त्यांच्याकडे तक्रार दाखल करा, स्वतःचं नाव द्या, मोबाईल नंबर द्या. दुसरा मुद्दा आहे, एखादी कंपनी आहे, संस्था आहे, व्यक्ती आहे, त्यांनी माझे लाखो रुपये घेतलेत, 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली, परत देत नाही, आपल्याकडे पुरावे आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही ग्राहक न्यायालयामध्ये जाऊ शकता.
मिळत असतं. ते समाधान मिळवण्यासाठी जे जे मार्ग असतात त्या त्या प्रत्येक मार्गावर तो धावत असतो. हे धावत असताना कधी काही वेळेला आपला मार्ग चुकतो, आपल्याला वाटतं यातून समाधान मिळतंय, पण खूप वर्ष.
धावल्यानंतर कळतं की याच्यातून कुठल्याही प्रकारचं समाधान आपल्याला मिळालं नाही. ज्या मिळाल्या त्या पुढच्या भावी पिढीला मिळाल्या यातनं आहे. आणि म्हणून संघटनेचा निश्चित नेमका मार्ग कोणता आहे समाधानाचा, आयुष्याचा कोणता मार्ग आहे, सामाजिक कार्याचा कोणता मार्ग आहे, तो मार्ग जिथून कळतो ती ही संघटना मागच्या वेळेला ग्राहक चळवळीतले दिग्गज, दिग्गज ज्याला म्हणतोय की ज्यांनी खूप चांगलं काम केलं आहे ग्राहक चळवळीमध्ये, आदरणीय बिंदू माधव जोशींच्या बरोबर आणि त्यांच्यानंतर सुद्धा त्यांचा जो काही उद्देश आहे ग्राहक चळवळीचा, की ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या मनातल्या कल्पनेतून हा ग्राहक संरक्षण कायदा या ठिकाणी अस्तित्वात आला, जो ग्राहकांचं कल्याण, त्यांची होणारी अडवणूक, त्यांच्या होणाऱ्या गैरसोयी ह्या होऊ नये, त्याला न्याय मिळावा आणि तीच भूमिका घेऊन, भावना घेऊन आज ग्राहक राजा संघटना या ठिकाणी काम करत आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.